नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक पोलीस आयुक्तालयात नवीन बुलेटप्रूफ महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी आल्यामुळे त्याचे उद्घाटन माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते करण्यात आले. अपग्रेड मॉडेल असलेल्या नव्या कोऱ्या 66 मोटारींसह 87 दुचाकींची शहर पोलीस आयुक्तालयाच्या ताफ्यात अलीकडेच एंट्री झाली आहे. लवकरच पोलीस मुख्यालयाकडून या वाहनांचे गरजेनुसार वाटप केलं जाणार आहे. यामुळे खाकीचा शहरातील पेट्रोलिंगसह आपत्कालीन प्रतिसादाचा डायल 112 वेग वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. पोलीस आयुक्तालयाअंतर्गत 14 पोलीस ठाणे, गुन्हे शाखांच्या 2 प्रमुख युनिटसह अन्य 4 ते 5 विशेष पथके, शहर वाहतूक शाखा, निर्भयाची 4 पथके, दामिनी बीट मार्शल कार्यान्वित आहे. पोलिसांचा हा सगळा फौजफाटा कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ज्या वाहनांच्या बळावर धावत असतो, ती पोलीस दलातील वाहने सुद्धा अधिकाधिक सक्षम आणि अद्ययावत ऑटोमोबाईल तंत्रज्ञानाने सुसज्ज असणे काळाची गरज आहे आणि ही गरज ओळखून आयुक्तालयाने नवीन वाहने खरेदी केली आहेत. यामुळे पोलिसांकडे असलेल्या जुनाट Bolero, Tata Sumo, Sumo Gold यांसारख्या वाहनांची किंवा नवीन Bolero, Scorpio, Bolero Neo, Mahindra Thar, Innova, Mahindra XUV यांसारखी वाहने, आधुनिक वाहने घेणार आहेत. यामुळे गुन्हेगारांचा पाठलाग करून त्यांना बेड्या ठोकण्यास आणि आपत्कालीन स्थितीत जनतेला अत्यल्प वेळेत मदत पोहोचवणे शहर पोलिसांना सहजरित्या शक्य होणार असल्याचा विश्वास आयुक्तालयाच्या सूत्रांनी व्यक्त केला आहे. तसेच लोकसभा निवडणुकीनंतर सतत एक पाठोपाठ वर्षभर वेगवेगळ्या निवडणुकांचा माहोल आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस दलाला वाढीव वाहनांची आवश्यकता जास्त भासणार होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी याबाबत मागणी नोंदवण्याचे आदेश दिले होते. मुख्यालयाचे उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी सद्यस्थितीत आयुक्तालयाकडे असलेल्या वाहनांचा आढावा घेत प्रस्ताव तयार करून वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवला होता. या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. यानंतर आयुक्तालयाकडून नवीन 66 मोटारींसह 87 दुचाकींची खरेदी करत तजवीज करून ठेवण्यात आली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.